आज घरातली मुलं सारखी लागली होती, आई चटपटीत काय तर खायला कर, आई चटपटीत खाय तर खायला कर. मग म्हटलं आता काय करायचं, घरात एक पाच सहा काकड्या होत्याच. मग म्हटलं आज मसाला घालून का नाही चटपटीत काकड्याच्या वड्या करायच्या. मला पण kakdichya vadya माहीत नव्हत्या कशा करायच्या. एक दोन वेळा माझ्या सासूबाईने केलत्या, म्हणून का नाही असं मी आज करायला लागलो या. आता बाहेर पाऊस पडला आहे का नाही, असं kakdichya vadya चार वाजता चहा बरोबर खायला लय चवीला चांगलं लागते. सासूबाई नाहीत आता पाच सहा वर्ष झालं देवा घरी जाऊन, नाहीतर ते आता असत्या का नाही त्यासनीच करायला लावल्या असत्या. अशा काकड्या घ्यायच्या, जरा मोठ्या असल्या तरी पण चालत्यात किंवा लहान असल्या तरी. अशा कवळ्या कवळ्या काकड्या घ्यायच्या आणि असं खिसणीवर खिसायच्या. आणि ह्याची साल काढायची नाही, साल ठेवली तर का वड्या का नाही लय चवीला चांगल्या लागत्या त्या, नाहीतर क साल काढली की त्याची चव जात्या, नुसतं पाणी राहतंय. काकड्या सगळ्या अशा साली सकट खिसून घ्यायच्या. काय हिरव्या मिरच्या घ्यायच्या, काय पिकलेल्या जरा लाल मिरच्या घ्यायच्या, म्हणजे वड्यात कसं हिरवं लाल वाटण चांगलं वाटतं. ह्या मिरच्या काय मी भाजल्या नाहीत काय नाहीत, असेच घेतल्या त्या. एक सात आठ हिरव्या मिरच्या लाल मिरच्या घेतल्यात, एक लसणाचा गड्डा सोललाय, थोडंसं आलं घ्यायचं, लय आलं घ्यायचं नाही. एक चमचा धनं घेतलंय ते आणि एक चमचा जिरं. आता ही खलबत्त्यात आपण बारीक करून घ्यायचं. माझ्या सासूबाई पण का नाही स्वयंपाकात लई सुगरण होत्या. आई आणि सासूबाई असत्या का नाही तर मला काहीच करून दिल्या नसत्या. आता सासूबाई नाहीत, आता पाच सहा वर्ष झालं देवाघरी गेल्या, नाहीतर त्यांच्या पण हाताला लई चव चांगली होती. माझी आई आणि आमची सासूबाई नणंद भाऊजाई त्या, त्यामुळं का नाही असं मायालिकीसारख्या दोघं राहायच्या, लई दोघींचं पटत होतं, एक जीवानं सगळं काय असेल ते करायच्या. हिरवी मिरची, आलं आणि लसूण असं घबरं घबरं वाटून घ्यायचं. हे सगळं खिसावर टाकून घ्यायचं. काकडी खिसली की काकडीतलं पाणी पिळून काढायचं नाही, त्या काकडीच्या पाण्यातच आपल्याला पीठ घालायचं आहे, पीठ भिजवायचं आहे. जर वरनं लागलं तर थोडंसं पाणी घ्या. थोडासा ओवा घेतलाय, कोथिंबीर, पांढरे तीळ एक चार चमचे घालायचे, एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा ह्याच्यात, थोडासा हिंग टाकायचा, चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात मावल तेवढंच बेसन घालायचं. बेसनच्या पिठाला अंदाज नसतो या, आणि एकदम पण घालचीला घट्ट होईल, नाहीतर थोडं घातलं तरी हे पातळ होतंय. आता ह्याच्यात थोडं थोडं बेसनचं पीठ घालायचं.
अजून थोडंसं पातळ वाटतंय आणि जरा ह्याच्यात पीठ घालायचं. अजून वरून पाणी घेतलं नाही, ह्या काकडीचंच पाणी आहे, काही पाणी वरनं घ्यायची पण गरज पडत नाही. हाय ह्याच्यातच हे पीठ भिजतंय. पीठ मळून झालं की थोडंसं तेल घालायचं, म्हणजे हाताला पण पीठ आपल्या चिकटत नाही. तेलामुळं वड्या खुसखुशीत होत्या त्या. आपण alu vadi kothimbir vadi करतो का नाही, त्याला पीठ जास्त लागत नाही बेसनचं, पर काकडीचं कसं पाणीच नुसतं असतंय, त्यामुळे पीठ जास्त लागतंय बेसनचं. ह्या भांड्यात वड्या उकडून घ्यायच्या, तर ह्याला थोडंसं तेल लावायचं खाली, म्हणजे चिकटत नाही. तेल लावलं का नाही हाताला, मग हे असं पीठ चिकटत नाही. असं गोळ करायचं बघा, हे काय जरा चपटं करायचं गोळ, असं एकदम गोल करायचं, असं ह्याच्यावर ठेवायचं. हे उकडायचं जरा लहान भांड आहे, तुमच्याकडं मोठं असलं तर एकदम तुम्ही केला तर चालतंय. आता मी दोन वेळा ह्याला उकडून घेणार आहे. वड्या उकडून घ्यायच्या, त्यासाठी पाणी ठेवायचे एक तांब्या. ह्याच्यात एक उलटी अशी थाळी ठेवायची अशी, ह्याच्यावर हे उकडाय ठेवायचं. असंच जर तुम्ही बिन ह्याच्या काय खाली घालता ठेवला तर आतल्या होलातनं पाणी वर येते पिठात, म्हणून हे खाली काय तर ठेवायचं आणि त्याच्यावर अंतराळीही ठेवायचं. आता ह्याच्यावर सप्पई काय तर झाकायचं, एक दहा मिनिटं उकडाय ठेवायचं, उकडायला त्याच्यावर झाकून ठेवायचं. वड्या उकडायला काय वेळ लागत नाही, काय नाही, दहा मिनिटात उकाडतात. आणि कधी तुम्हाला वड्या करायचं म्हटलं तर बारा महिने काकडी बाजारात मिळतात आपल्या, त्यामुळे कधी पण तुम्ही करून खाऊ शकता. वड्या आता उकडल्यात का बघूया, वड्या शिजल्यात का चेक करूया. हे काडीला पीठ लागलं नाही म्हणजे वड्या चांगल्या शिजल्यात. हे बघा, हे एक एक वड्या अशा काढून घ्यायच्या, दुसरं राहिलेलं पण करून घ्यायचं. आता आणि उकडाय ठेवायचं. हे वड्या कापून घेऊया. आता लहान लहान पातळ पीस करायचं. कोथिंबीरच्या आळूच्या वड्यासारख्या वड्या वाटतात का नाही? व्यवस्थित शिजलं का नाही, प्रमाण व्यवस्थित असलं की कसं कापताना बघा तुकडं पडत नाही काय नाही, व्यवस्थित कट होते. आता ह्या साईजच्या कापून घ्यायच्या वड्या, जास्त पातळ नाही जास्त जाड नाही. आता ह्यात काकडीचा खीस दिसतोय का नाही बारीक तुम्हासनी, हे बघा. तेलात जिरं मोहरी टाकून जरा वड्या उलट्या पालट्या करून घ्यायच्या. अर्धी पळी तेल वतायचं, चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, पाच पानं कढीपत्त्याची टाकायची. आता एक एक वडी अशी ठेवायची ह्याच्यात.
थोडंसं कडनी तेल सोडायचं. आता उलटून घेऊया. असं चॉकलेट कलर येईपर्यंत चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. अजून थोडंसं तेल सोडायचं. आता हे कसं दोन्ही बाजू व्यवस्थित भाजल्यात असं भाजून घ्यायचं सगळं. काढून घ्यायच्या या. राहिलेल्या वड्या आता तळून घ्यायच्या. कच्च्या खाल्ल्या तरी पण चालतंय, चांगल्याच लागत्यात. पण जरा जिरे मोहरीची फोडणी देऊन खाल्लं का नाही ती जरा वेगळी चव येईल. राहिलेलं पण आता तळलंय, ही ह्याच्यात काढायचं. हे बघा वेड वड्या कशा व्यवस्थित मागणं पुढणं भाजल्यात, आत किती पोकाळ झाल्यात बघा. kakdichya vadya करायच्या झाल्या तर लय काय काकडी लागत नाहीत काय नाही. एक तीन चार काकड्या झाल्या म्हणजे बास होत्यात. पाच सहा माणसं त्याच्यात आपल्याला म्हणजे पुरत्यात एवढ्या वड्या होत्या. कोथमीरच्या आळूच्या वड्या करते का नाही त्या परास हे काहीतरी वेगळं, आणि पोरं पण आवडीनं खात्यात. आपल्या हा या घरातलाच मसाला चटपटीत घालून किती चांगल्या वड्या लागतात बघा.